स्वातंत्र्यपूर्व काळापासून दुर्लक्षित असलेला फाकटे ते वडनेर हा सुमारे चार किलोमीटर लांबीचा रस्ता तात्काळ मंजूर होऊन त्याचे डांबरीकरण करावे, तसेच परीचा माळ बेल्ला जेजुरी महामार्गाला जोडणारा रस्ता देखील अत्यंत दुरवस्थेत असल्याने काही रस्त्याची तात्काळ दुरुस्ती होऊन तो पक्का रस्ता करण्यात यावा, या मागणीसाठी गावातील तीन तरुणांनी कालपासून भर पावसात फाकटे येथे उपोषण सुरू केले आहे. जोपर्यंत आमची मागणी मान्य होणार नाही तोपर्यंत उपोषण सुरूच ठेवणार असल्याचा निर्धार या तरुणांनी केला आहे. या उपोषणाला गावातील महिलांनी देखील उपोषणस्थळी उपस्थित राहत पाठिंबा दर्शवला आहे.
ठिकाणी फाकटे गावातील आज या उपोषणाचा आमचा दुसरा दिवस आहे. सामाजिक कार्यकर्ते पवनशेठ वाळुंज, मनीषराव बोराडे माजी उपसरपंच, मी स्वतः शंकर पिंगळे, आम्ही तिघांनी या ठिकाणी असा निर्णय घेतला की गेले तीस ते चाळीस वर्ष झाले या फाकटे वडनेर रस्त्यासाठी आत्तापर्यंत कधीही निधी पडलेला नाही. आज जर आपण परिस्थिती पाहिली तर त्या ठिकाणी कमरेइतकाले खड्डे आहेत. आत्तासुद्धा काल परवा पाऊस झाला आहे, त्या पावसातून आज सामान्य नागरिकांना पायी चालणं तर सोडा, चालताच येत नाही. आणि त्याच पद्धतीने आमचा पीरसाहेब मंदिर ते चांडव रस्ता हे दोन रस्त्यांची आमची प्र प्रमुख मागणी आहे. ही मागणी शासनाने तात्काळ निधी उपलब्ध करून तात्काळ मंजुरी द्यावी, नाहीतर आमचं उपोषण हे आहे अशा पद्धतीनेच पुढे चालू राहील, याची शासनाने दखल घ्यावी.
ठिकाणी उपस्थित बसलेले आहेत आणि त्यांच्या मागणीला पाठिंबा म्हणून आज या उपोषणाला अ, महिला देखील उपस्थित झालेल्या आहेत. गेल्या अनेक वर्षापासून हा प्रश्न प्रलंबित आहे. पाहूयात गावच्या सरपंच आहेत काय म्हणतायत.
मी गावची सरपंच रेश्मा नितीन पिंगळे, तीस चाळीस वर्ष झालेली आहेत. अ, फाकटे ते वडनेर या रस्त्याची अ- अवस्था खूप बिकट आहे. त्याच्यासाठी हे गावातील सा सामाजिक कार्यकर्ते मनीष बोराडे, शंकर पिंगळे आणि पवन वाळुंज या तीन या तीन लोकांनी या ठिकाणी उपोषण केलेलं आहे. तर त्यांना पाठिंबा लवकर द्या, नाही तर आम्ही सर्व महिला मी या या गावातले सर्व महिला मी घेऊन उपोषण करणार आहेत. दखल घ्यावी.
काय दुरवस्था आहे या रस्त्याची.
नमस्कार, कुठले तुम्ही भाऊ ना?
नमस्कार, मी फाकटेचा आहे.
काय कसं काय वातावरण आहे गाळाचं, रोडचं तुमचं?
फाकटे आणि वडनेर रस्त्याची इतकी दुरवस्था आहे ना, फार कसं जात आहे ना. मी आता हाच रोड पार पडता पडता राहिलो.
हाच रोड का तो? आता तुमच्या गावात उपोषण चालू आहे बुवा, काय रास्ते आहे का काय आहे नेमकी ते उपोषण?
जे कार्यकर्ते आमच्या गावातले जे सामाजिक कार्यकर्ते जे करतात रस्त्यासाठी, ते मला तर एकदम योग्य वाटत पडलं ते.
नमस्कार मित्रांनो, आपण पाहिलंच असेल या दु ह्या रस्त्याची दुरावस्था. आताच एक व्यक्ती गाडीवर येत असताना खतरनाक असा अपघात झालाय. उपोषणाला जे बसलेत त्यांची मागणी रस्ते आपण बघू शकता ही रस- रस्त्याची दुवा- दुरावस्था. अपघात होता होता वाचले ते व्यक्ती जे आपल्याला बाईट देत होते का त्यांनीच त्यांची मदत केली, तेच धावत पळत गेले.
बघा, तुम्ही कुठं काम करता? कोणत्या कारखान्यावर काम करता?
पराग.
आता कुठे चालले होते तुम्ही?
कामावर चालले.
तुम्ही कुठे राहता?
इथं पाटाला.
मग काय आता तुम्हाला हा रोड जायला योग्य आहे का मस्त आहे, कसं वाटत आहे वर रोडनी जाणं बिणं मस्त वाटत आहे?
कसे दिवसा काय नाही, पण रातचं कसं जाणार?
तुम्ही दिवसा पडले जाऊ.
मग
मग रात्रीची काय तुमची अवस्था होईल, काय वाटते तुम्हाला?
ते काय रात्रीचं कोणी मदतीला नसतं इथे.
अवघडच आहे म्हणा साधारण.
हा.
मग आता जे उपोषण चालू आहे याला तुमचा पाठिंबा आहे का काय आहे नेमकी काय?
हा. हा मग मग रस्ता झालाच पाहिजे ना.
झाला पाहिजे ना, कारण तुम्हाला दर दिवशीतून सकाळ संध्याकाळ तीन टाइम जायला यायला लागत आहे.
हा. हा. मग
रस्त्याची मागणी योग्य आहे.
हा.
पायाला काय लागले का तुमच्या?
नाही नाही लागले नाही.
इथं पेंड आधी ते.
इथं पॅन्ट फाटली तुमची गाळात ना?
तर रस्त्याच्या मागणीला प्रशासनाने तात्काळ निर्णय घेऊन मान्यता न दिल्यास गावातील महिलांसह उपोषणास बसण्याचा व हा लढा तीव्र करण्याचा इशारा सरपंच पिंगळेताई यांनी दिलाय. उपोषणकर्त्यांच्या या मागणीला वडनेर, फाकटे व परिसरातून मोठा पाठिंबा मिळताना दिसून येत आहे. कार्यकारी संपादक सुभाष शेटे, Samajsheel News, शिरूर, पुणे.